आज तिसऱ्या आघाडीमध्ये अद्याप प्रवेश मिळाला नाही असे प्रकाश आंबेडकर आणि पवारसाहेब मुंबईमध्ये एकाच व्यासपीठावर येत आहेत.
आहे तर साहेब आणि आंबेडकर साहेब जर एकत्र असतील तर मग सकारात्मक चर्चा त्या दोघांमध्ये व्हावी असं आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि ती जर चर्चा सकारात्मक झाली तर नक्कीच महाविकास आघाडीला एक वेगळी ताकद मिळेल.
आपण जर पाहिलं की संघर्ष यात्रा तुम्ही काढली, अनेक प्रश्नावर या ठिकाणी संघर्ष केला सरकारबरोबर. तसं जर पाहिलं तर संघर्ष यात्रा सुरू असताना सुद्धा मतदारसंघांवर तुमचं अतिशय कर्जत जामखेड मतदारसंघावर बारकाईने लक्ष होतं. त्या काळामध्ये अतिवृष्टी झाली, मग त्याचे पिकांचे नुकसानीचे पंचनामे झाले का, असे सर्व प्रश्नांवर आपण बारकाईने लक्ष देत होतात. तर यामध्ये एकूण काय भावना, एकीकडे राज्याच्या प्रश्नावर संघर्ष होता, मतदारसंघाकडे बी आपण लक्ष देत होता.
नाही, ह्याच्यामध्ये एकच आहे की मतदारसंघामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये जामखेडचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालं होतं आणि त्याच्याचबरोबर अतिवृष्टीचा एक मुद्दा झाला, पण त्याच्याचबरोबर कांद्याचे भाव पडलेले आहेत, मतदारसंघात त्याचा प्रभाव येतो. आता तुरीच्या बाबतीत सुद्धा जर बघितलं तर भारत गव्हर्नमेंटली, भारताच्या सरकारने असा निर्णय घेतला की तूरसुद्धा इम्पोर्ट करायची. आता तूर आता शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे, आता हातामध्ये येईल आणि विकण्याच्या वेळेस जर केंद्र सरकार इम्पोर्ट करत असेल तर त्याचा प्रभाव हा माझ्या मतदारसंघात तर येणार, पण भारतात तर नक्कीच येणार. आणि त्याच्याचबरोबर ह्या दोन आणि काही ठिकाणी कपाशी आहेत आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर सोयाबीन आहे. तर मग ह्या सगळ्यांच्या भावाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पडलेले आहेत, नाही तर पडतील, त्याचं नुकसान हे आमच्या शेतकऱ्याला होईल. त्यासाठी सुद्धा आम्ही अधिवेशनात मुद्दा मांडला, आमचा पाठपुरावा चालू आहे आणि तो चालूच राहील. त्याचबरोबर इन्शुरन्सच्या बाबतीत कपाशीचे पैसे राहिलेत, त्याच्याचबरोबर तुरीचे पैसे राहिले, पण तुरीच्या पैशाच्या बाबतीत जे काही विम्याच्या कंपन्या ते देणार नाहीत असं म्हणतात, पण आम्ही त्यांना द्यायला भाग पाडू. त्यामुळे अशा पद्धतीनं पाठपुरावा आपला सगळ्यांचा चालू होता.
KYC होऊन सुद्धा शेतकऱ्यांना अद्याप पैसे आलेले नाही.
आता काय, आता त्याच्यासाठी आपण सातत्याने सरकारमध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांशी बोलतोय आणि पाठपुरावा सुरू आहे, पण अशी काही परिस्थिती आपण बघितलेली की अनेक ठिकाणी विम्याचा पैसा 2 रुपये, 3 रुपये, 50 रुपये सुद्धा काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे. त्यामुळे कुठंतरी शेतकऱ्याची चेष्टाच सरकारकडनं तिथं केली जाते आणि ती होऊ नये आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.